शिंदखेडा तालुक्यातील 54 गावांना शेतीसाठी थेट पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा करणाऱ्या बंदिस्त पाईप वितरण प्रणाली या योजनेचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलंय. त्यांच्यासोबत धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन हे देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्यावर टीका केली आहे. एकनाथ खडसे हे मोठे नेते आहेत आणि ते सांगतायत की माझा प्रवेश पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीमध्ये झाला आहे. अमित शहा यांनी माझ्या गळ्यात मफलर टाकलंय असं ते सगळ्यांना सांगत आहेत. यांचं काय चाललंय तेच मला कळत नाहीये. दुसरीकडे एकनाथ खडसे सांगतायत की महाविकास आघाडीला आम्ही निवडून आणू आणि मला भाजपमध्ये प्रवेश करायचा आहे, अशी दुटप्पी भूमिका त्यांची आहे. एकनाथ खडसे यांना आपल्या घरामध्ये सगळे पक्ष आणि सगळी पदं हवी आहेत. चुकून जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर त्यांच्या मुलीला त्यांना मंत्री देखील करायचं आहे. त्यामुळे अशी दुटप्पी भूमिका आमच्याकडे चालणार नाही. त्यांचा जर तसा भाजपमध्ये जाहीर प्रवेश झाला असेल तर त्याचे फोटो किंवा व्हिडिओ त्यांनी जाहीर करावेत असं आवाहन गिरीश महाजन यांनी यावेळी केलं आहे.
राज्यातील दोन नेत्यांच्यामुळेच आमचा पक्षप्रवेश रखडला आहे असं नाथाभाऊ कुठेतरी म्हणतायत. काय सांगाल?
देवेंद्र फडणवीस आणि तुमचं नाव घेतलं जातं.
नाथाभाऊ मोठे मंत्री आहेत, मोठे नेते आहेत आमचे राज्यातले, म्हणजे होते, आता ते तिकडचे आहेत, पण ते सिनियर आहेत. आता ते वारंवार सांगता आहेत की यांच्यामुळे प्रवेश रखडला. आता आणि एकीकडे ते सांगतात की माझा प्रवेश मान्य आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजींनी केला, मान्य अमितभाईंनी केला, त्यांनी माझ्या गळ्यामध्ये मफलर टाकलं, त्यांनी माझ्या गळ्यामध्ये तो दुपट्टा टाकला. आता मला सांगा, मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे का? मला हे काय यांचं चाललंय मला हेच कळत नाही. आणि एकीकडे सांगतायत की आता मी राष्ट्रवादीला महाविकास आघाडीला निवडून आणू, एकीकडे सांगतायत मला इकडे प्रवेश करायचा आहे. अशी दुटप्पी धोरण भूमिका ते का घेत आहेत? ते ज्येष्ठ नेते आहेत, खरं म्हणजे मोठे आहेत ते, त्यांनी एवढे पदं भोगलेले आहेत, 30 वर्ष आमदार राहिलेले आहेत, पण अशा पद्धतीने जे आज बोलतायत ते बघून तर सगळ्या महाराष्ट्रात मला इतकं आश्चर्य वाटतंय.
भाऊ भाऊ
म्हणजे घरामध्ये सगळी पदं पाहिजे, त्यांचं काय झालंय, त्यांच्या परिवारामध्ये सगळे पक्ष पाहिजे आणि सगळे पदही पाहिजेत.
काय पाहिजे त्यांना आता? भाऊ असं
त्यांना राष्ट्रवादीमधून मुलीला तिकडे उभं करायचं आहे, आमदार करायचं आहे, सरकार चुकून माकून येईल असं म्हणतायत, मग तिकडे मंत्री ती झाली पाहिजे. इकडे सुनबाईंना त्या ठिकाणी मी म्हणे मी त्यांना निवडून आणलं, मी त्यांचा प्रचार केला. अहो तुम्ही राष्ट्रवादीचे आमदार आहात आणि इकडे म्हणतात मी त्यांचा प्रचार जोरात केला. आता मुलीला म्हणतात ती स्वतंत्र आहे, ती निवडून आली तर मग मी काय करू? म्हणजे मला वाटतं हा दुटप्पी भूमिका आता जास्त वेळ चालणार नाही आणि आमच्याकडे तर अजिबात चालणार नाही. पण आता ते जर म्हणतायत की माझा प्रवेश झालेला आहे तर त्यांनी तो फोटो दाखवावे, आणावं, वरिष्ठांना आम्हाला आदेश करायला सांगावे की घेतलाय त्यांना, आम्ही घेऊ ना, आम्ही कोण, आम्ही काय पक्षापेक्षा मोठा आहोत का?
भाऊ, काल अमित काल.
धनु.